असे जवळपास एक्केचाळीस प्रकारच्या पिकांसाठी आपण या योजनेतून लाभ देत असतो. याची जी पात्रताचा निकष आहे की शेतकरी हा
फळबाग लागवडीसाठी राज्य शासनामार्फत अनेकदा अनेक उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामध्ये फळपीक लागवडीसाठी शेतकऱ्यांना उद्युक्त केले जाते, त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. नेमका हा उपक्रम काय आहे याविषयी अधिक माहिती देत आहे संचालक फलोत्पादन, महाराष्ट्र शासन, कैलास मोते.
राज्य शासनामार्फत आपण महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीचा उपक्रम आपण मागील अनेक वर्षापासून आपण राज्यामध्ये राबवत आहोत आणि देशातील महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की जे अशा प्रकारचा केंद्र शासनाच्या निधीमधून फळपीक लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना उद्युक्त केलं जातं आणि त्यांच्यामार्फत आपण लागवड करतो आणि त्यातल्या बऱ्याच बाबींसाठी आपण शंभर टक्के अनुदान देत आहोत. या योजनेचा जो मूळ उद्देश आहे की फळबाग लागवडीतून एक ॲसेट क्रिएट व्हायला पाहिजे, एक सं संपत्ती निर्माण झाली पाहिजे आणि जो मूळ मालक आहे शेतकरी, जो त्याच्या स्वतःच्या शेतात काम करतोय त्याला सुद्धा आपण मजूर ट्रीट करून त्याचे सुद्धा आपण मजुरीचे पैसे आपण देत असतो आणि साधारणपणे कुशल आणि अकुशलचा रेशो आपण साठ चाळीस पाडून राज्यातील शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी प्रवृत्त करत असतो. मागील वर्षी आम्ही जो काही यावर्षी प्रयत्न केलेला आहे या याच्यामध्ये जर आपण विचारात घेतलं तर आपण काही फळपिकांना पण लाभ देतो, नंतर फुलपिकांना लाभ देतो, मसाला पिकांसाठी, असे जवळपास एक्केचाळीस प्रकारच्या पिकांसाठी आपण या योजनेतून लाभ देत असतो. याची जी पात्रताचा निकष आहे की शेतकरी हा अल्पभूधारक असावा, म्हणजे दोन हेक्टरच्या आत शेतकरी शेती असावी आणि त्या शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड असावा, जेणेकरून त्या जॉब कार्डनुसार आपण जी मजुरी जाईल ती त्या मजुरांच्या खात्यात किंवा शेतकऱ्याच्या खात्यात आपण ती वर्ग करत असतो. त्याच्या लाभार्थी निवडीचे निकष दिलेले आहेत, त्याला ग्रामपंचायतीचा ठराव कंपल्सरी आहे. थोडक्यात लाभार्थ्यांची निवड हा ग्रामपंचायतच करत असते आणि ग्रामपंचायतीने लाभार्थ्याची निवड केल्यानंतर शेतकऱ्यांनी जर कृषी विभागाकडे लागवडीची मागणी केली तर पुढचं सोपस्कार आपण आपल्यामार्फत पूर्ण करत असतो. याच्यात एकच कंडिशन आहे की पुढच्या वर्षाचा लाभ देताना त्यांनी जिवंत झाडांचे जे प्रमाण आहे नव्वद टक्के आणि कोरडवाहू पीक असेल, फळपीक असेल तर पंच्याहत्तर टक्के, एवढं जे झाडं जर जिवंत असेल तर तो पुढच्या हप्त्यासाठी पात्र ठरतो आणि एका पिकासाठी आपण साधारणपणे तीन वर्षात शेतकऱ्यांना लाभ देत असतो आणि तो पुढच्या वर्षाला पात्र होण्यासाठी जिवंत झाडाचे प्रमाण जे आपण सांगितलं त्याप्रमाणे नव्वद आणि पंच्याहत्तर टक्के अपेक्षित आहे, ते झालं तरच तो पात्र होतो. आणि आत्तापर्यंत जी काही लागवड झालेली ती पंचेचाळीस हजार सहाशे ब्याण्णव हेक्टरची लागवड झालेली की जे की महाराष्ट्रात आतापर्यंत जी काही लागवड झाली त्याचं उच्चांकी लागवड आहे.
आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आंब्याची पिकाची जी लागवड आहे ती साधारणपणे जी लागवड होते राज्यात त्याच्यातलं निम्मे क्षेत्र ऑलमोस्ट आंब्यासाठी जात असतं. कारण आंबा आता अगदी कोकणापासून तर विदर्भापर्यंत, अगदी गडचिरोलीपर्यंत सर्व सर्व दूर आंब्याची लागवड होते. फक्त व्हरायटी वेगवेगळ्या आहेत. कोकणासाठी हापूस आंबा होतो आणि इतर रिजनसाठी केशर आंब्याची लागवड होते. आपण केळी पण मागच्या तीन वर्षापासून सुरू केलेल्या आहेत. केळीमध्ये सुद्धा आपल्याला सात हजार एकशे ऐंशी हेक्टरची लागवड झालेली आहे. बांबू जे माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांचं <clears throat> mission होतं की टास्क फोर्स स्थापन करून बांबूला प्रमोट करावं, तर याच्यामध्ये सुद्धा आपण चार हजार एकशे बावन्न हेक्टरची लागवड केलेली आहे. संत्रा पिकाची लागवड जवळपास सत्तावीसशे शहाण्णव हेक्टरची लागवड झालेली आहे. काजू आपण या ठिकाणी देतोय त्याच्यामध्ये सव्वीसशे अठ्ठावन्न हेक्टरची लागवड झालेली आहे. मोसंबी जो आपण जालना आणि औरंगाबाद पट्ट्यात लागवड करतो तिथे आपण जवळपास सोळाशे दहा हेक्टर आहे. अशा रीतीने आपण जी काही महत्त्वाची फळपिकाखाली पंचेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्रावर लागवड केलेली आहे आणि एक साधारणपणे दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये कुशल आणि अकुशल स्वरूपात आपण केंद्र शासनाच्या निधीमधून राज्यातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि निश्चितपणे एवढ्या सगळ्या फळबागा आता ज्या लागवड झालेल्या आहेत, आमचे शेतकरी त्या जगवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करीत आहे. आणि मंत्री प्रधानमंत्री महोदयांचे जो मनोदय आहे किंवा डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम, त्यासाठी निश्चितपणे ही योजना फलदायी ठरणार आहे. आणि हे पण आमच्या निदर्शनास आलं आहे की जे फळपीक लागवड होत आहेत त्या फळपिकांना शेतकरी ठिबक सिंचन योजनेतून सुद्धा त्याला अनुदान उपलब्ध करून घेत आहे. त्यामुळे दोन्ही योजनेची सांगड घालून ही योजना राबवली जात आहे. त्यामुळे निश्चितपणे आमचे शेतकरी या फळबागा जगवण्यामध्ये <clears throat> एक चांगली वाटचाल करतील अपेक्षा आहे. आणि आपण अपेक्षा करूया की एक साधारणपणे तीन ते साडेतीन वर्षामध्ये या सगळ्या बागा बहाराखाली येतील आणि शेतकऱ्यांना निश्चितपणे एक चांगलं उत्पादन या ठिकाणी मिळू शकेल. त्यामुळे राज्याने मगरा रोहीमधून लागवड करणे ही इतर देशांसाठी एक नवीन पायंडा आपण सुरू केलेला आहे आणि इतर राज्य देखील याच्या पा अनुपालन म्हणजे या पद्धतीने अनुकरण करत आहे.